हे शिवानी बघा कसं चालली बच्चूला घेऊन. काय आणले काय माहिती, मी तिला भाजी मंडईला पाठवले. बच्चू, शिवानी दाखव काय काय आणले. भाजी एकच आणली का? वांगी आणली का? आणि अजून मग काय, भेंडी का? हा, जावा, बरोबर आहे, जावा, ठेवा. माझ्या शिवानी लई मोठी झाली, लई शहाणी झाली ती. रोज मंडईला जाते बच्चूला घेऊन. मग बच्चू, शिवानी, तुम्ही घरी जावा हा, मी कामाला जाऊन येते. हा, जावा, बच्चूला घेऊन जा. बघा कसं चालतात आता दोन्ही, कसं चाललंय बघा. गाडीला बघून जा. आहे का बघा कसं चाललंय दोन्ही, लय आगाव आहे.
फक्त 50 रुपयामध्ये मोबाईल गोरिला.
बघा कसं चाललंय, दोन्ही हात पकडून पकडून चाललंय. बच्चू नुसती येडी आहे. चला, आता मी कामाला चालले. गेली बच्चू घरी. बाय बाय, परत भेटूया.